अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण स्वामी महाराजांविषयी थोडीशी माहिती पाहणार आहोत. स्वामी कुठे प्रगटले, कुठल्या वनामध्ये प्रगटले, परत स्वामी महाराज हे कुठल्या देवाचा अवतार आहेत, हे आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. श्री दत्तात्रयांचे पहिले अवतार हे श्री श्रीपाद वल्लभ, त्यानंतरनं दुसरे अवतार हे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे होते. त्यानंतरनं तिसरा अवतार हे श्री स्वामी समर्थ महाराज होते. श्री नृसिंह सरस्वती महाराज हेच पुढे स्वामी समर्थ महाराजांच्या रूपाने प्रगट झाले. मी नरसिंह भान असून श्री शैल्यमजवळील कर्दळी वनातून आलेलो आहे. हे स्वामी समर्थ महाराजांच्या तोंडचे उद्गार आहेत. या उद्गारामुळे ते नरसिंह सरस्वतींच्या नंतरचे दत्तात्रयांचे तिसरे अवतार आहेत हे आपल्याला कळते. इसवी सन 1459 मध्ये दत्तात्रयांचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापूरमध्ये निर्गुण पादुका स्थापन केल्या. त्यांनी पादुका स्थापन केल्यानंतरनं ते शैल्य यात्रेचे निमित्त सांगून आंध्र प्रदेशातील कर्दळीवनात ते अदृश्य झाले. पुढे त्यांनी याच कर्दळीवनामध्ये 300 वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्या दरम्यानच्या काळात त्यांच्या भोवती मुंग्यांनी वारुळे तयार केलेली होती. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूड तोड्या हा लाकूड तोडत होता आणि त्यांच्या हातातून कुऱ्हाड ही अचानक घसरली गेली आणि ती कुऱ्हाड हातातून निसटली. हातातून निसटल्यामुळे ती कुऱ्हाड त्या वारुळावर पडली. त्याचबरोबर त्या वारुळावर ज्यावेळेस कुऱ्हाड पडली त्यावेळेसच तिथून रक्ताची चिळकांडी उडाली आणि सोबत एक दिव्य प्रकाश बाहेर पडू लागला आणि उद्धवासमोर सूर्याप्रमाणे तेजस्वी व्यक्ती प्रगट झाली. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून आपले स्वामी समर्थ महाराज होते. त्यावेळेस उद्धवाला वाटले की आपल्यामुळे महापुरुषाला जखम झाली आहे, त्यामुळे तो भयभीत होऊन गेला. पण उद्धवाच्या निमित्ताने आपले स्वामी महाराज भक्तांच्या कल्याणासाठी प्रगट झाले आणि हे विधिलिखितच होते. मातीप्रमाणे मायाळू असणाऱ्या आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी उद्धवाला अभय आणि आशीर्वाद दिले. या प्रसंगानंतर स्वामी महाराज गंगा नदीकडे गेले. त्यानंतरनं त्यांनी कलकत्ता येथे महाकालीचे दर्शन घेतले. त्यानंतरनं ते काशी, प्रयाग असे भ्रमण करत उत्तरेकडून दक्षिणेकडे आले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे त्यांनी शेगावचे गजानन महाराज व शिर्डीचे साईबाबा महाराज यांना त्यांनी दीक्षा दिली. त्यानंतरनं ते पंढरपूर मार्गे मोहळ असे भ्रमण करत ते मंगळवेढा येथे आले आणि मंगळवेढा येथे काही काळ त्यांनी वास्तव्य केले. या काळामध्ये स्वामी समर्थ महाराजांनी लोकांना तिथे आशीर्वाद दिले आणि जे दुःखी लोक होते त्यांना दुःखातून मुक्त केले. त्यानंतरनं गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आपले स्वामी महाराज हे अक्कलकोटमध्ये आले होते. तो दिवस म्हणजे शके 1778 चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजेच दिनांक 6 एप्रिल 1856. या दिवशी रविवार होता आणि महाराजांनी त्या दिवशी खंडोबाच्या मंदिरात मुक्काम केला होता. स्वामी महाराज हे 1856मध्ये अक्कलकोटमध्ये आले. त्यानंतरनं स्वामी महाराज हे 22 वर्ष अक्कलकोटमध्ये राहिले. 22 वर्षाच्या वास्तव्यात अक्कलकोट हे खूप मोठे तीर्थक्षेत्र बनले. श्री स्वामींनी अक्कलकोटमध्ये राहून अनेक भक्तांच्या जीवनाचे कल्याण केले. त्यानंतरनं स्वामी महाराजांनी चैत्र शुद्ध त्रयोदशी शके 1800
म्हणजेच 30 एप्रिल 1878
अक्कलकोटमधील वटवृक्ष समाधी मठ इथे मध्यान्हवेळी स्वामी महाराजांनी आपल्या अवताराची समाप्ती केली. त्यानंतरनं स्वामी महाराजांना त्यांचे भक्त चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधिस्थ करण्यात आले. त्यानंतरनं स्वामी महाराज हे आंध्र प्रदेशातील कर्दळी वनात अदृश्य झाले असे काही जण मानतात. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे उद्गार. त्याप्रमाणे स्वामी भक्ताला आपल्या कधीही एकटे सोडत नाहीत. तुम्ही जेवढी स्वामींची भरभरून सेवा कराल तेवढं स्वामी तुम्हाला भरभरून देतील. तुमच्या मनातलं अंतर्मनातलं स्वामी सगळं जाणतात. स्वामी म्हणतात हे ब्रह्मांड हे माझ्या लंगोटा एवढं आहे, मग आपण स्वामींच्या पुढं कोण? ही स्वामींची केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.